हे सर राजेश लोहार सर त्यांचे मिसेस ज्योती लोहार मॅडम तर यांना काय रिझल्ट आला ऍक्च्युली यांची माझी ओळख फक्त जस्ट आम्ही एक चहा घेण्यासाठी भेटलो होतो तर तिथंच ओळख झाली नंबर आमचे शेअरिंग झाले आणि त्यानंतर त्यांनी सात ते आठ महिने फक्त माझे स्टेटस बघितले त्यांनी तर नाही बघितले एवढे पण पाईन जास्त बघितले कारण त्यांना प्रॉब्लेम होतो तर ते एक वेळेस ट्राय करूया दृष्टिकोनातून त्यांनी प्रोडक्ट्स वगैरे मागवूया असं सरांना बोलले आणि त्यांनी ते एकदा शॉपवरती आले प्रोडक्ट्स वगैरे त्यांनी घेतले आणि त्यांना काय रिझल्ट आला त्यांना काय प्रॉब्लेम होता आपण पाईनकडून ऐकूया ताई तुम्हाला काय प्रॉब्लेम होता नेमकं हे कशापर्यंत माझ्या आणि हातापायांना खूपच मुलग्या डिलेव्हरी नंतर आणि तो खूप जड पण पडत होता मग हा त्रास हळूहळू वाढत चालला होता ओठांना मुंग्या मला थोडीशी असे लक्षण वाटत होते मला थोडी भीती वाटली की हा जास्त त्रास आपला वाढत जातोय आणि मला रोज रात्री एका पायात सॉस घालून अमृतांजन लावून वगैरे असं झोपावं लागायचं मग तो त्रास हळूहळू वाढच चालला म्हणजे तुमचे स्टेटस बघतच होती मग मी यांना बोलायची मिस्टरना बोलायची की मला पण हे प्रोडक्ट घेऊन द्या पण मग ते पण एवढे रेस्पॉन्स नव्हते म्हटलं एकदा तरी आपण ट्राय करून बघू ओके मग आम्ही मला आता होतीच की आपल्याला फरक पडेल की नाही प्रोडक्टर

त्याच्यानंतर मागच्या महिन्यापासून पासून मी, okay. आता आता मी हे प्रोडक्ट घेतले तर बंद केले आठच दिवसात फरक पडला पण okay. मी ते रेग्युलर घेतले आणि मला ते प्रोडक्ट खूपच आवडले त्याच्यामुळे मी आता डिसेंबर चालू आहे मी वर्षभर हे प्रोडक्ट वापरले ओके म्हणजे याबद्दल तुम्ही हॅप्पी सर तुमचं काय म्हणणं याबद्दल याबद्दल तर माझं रिअलिटी असं होतं मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आलेल्या होत्या भरपूर कंपन्या बघितल्या होत्या त्यामुळे मी सुरुवातीला तर मिसेसला म्हटलं या गोष्टीवर माझा विश्वास नाही तुम्ही शॉपला आल्यानंतर माझं बोलणं पण ऐकलं असेल की मी ऍक्च्युली निगेटिव्ह होतो या गोष्टीबद्दल पण ज्यावेळेस मॅडम आणि मॅडम पण आले होते मिनल कुडकरी मॅडम तुमच्या सिनियर तर त्यांनी पण मला कॉन्फिडन्स दिला की शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे तुम्हाला